बढ़ो, महेश अण्णा तुम आगे बढ़ो, प्रकाश अण्णा तुम आई स्वाभिमानी दौंडकरांची. बोला महेश अण्णा तुम आगे बढ़ो, प्रकाश अण्णा तुम आगे बढ़ो. बहुजन पर्व एकच पर्व एकच.
माळ्यांचा खासदार आणि धनगरांचा आमदार हे आमचं ठरलंय. ठरलं का नाही? आनंद थोरात कुठे? आज काय ठरलं या ठिकाणी? महेश भागवत त्या ठिकाणी लोकसभेत जाणार आणि धनगरांचा आमदार या ठिकाणी दौंडमध्ये त्या ठिकाणी निवडून येणार. हे आज ठरलेलं आहे. सगळ्यांनी हात वर करून सांगा, हे ठरलंय. त्यामुळं आज डबल धमाका आहे. नुसता खासदारकीचा नाही तर आमदारकीचा पण धमाका आहे की या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि भटके मुक्तांना एक विकल्प जो आहे तो आपल्याला या ठिकाणी द्यावा लागेल. नाहीतर त्यांच्या ठिकाणी कोणी तिकीट देता का हो, कोणी तिकीट देता का हो, कोणी तिकीट देता का. दोन दोन पिढ्या आमच्या यांच्या दारामध्ये तिकीट मागण्या, भीक मागायला त्या ठिकाणी गेली. पण आता कुणी काळजी करायची कारण नाही, कारण तिकिटाची फॅक्टरीच आता आपण काढलेली आहे. ओबीसी बहुजन पार्टी त्यांच्या फॅक्टरीचं नाव आहे. ज्याला जिल्हा परिषद पाहिजे, कुणाला सरपंच व्हायचं आहे, कुणाला पंचायत समिती व्हायचं आहे, कुणाला आमदार व्हायचं आहे, कुणाला खासदार व्हायचं आहे. आता तिकिटासाठी यांची घराच्या टाचा झिजवायची काही कारण नाही. आता आपला स्वतःचा पक्ष झालेला आहे. तुम्ही सगळ्यांनी बसायचं आणि उमेदवार उमेदवार ठरवायचं. तुम्ही ठरवाल तर उमेदवार त्या ठिकाणी आम्ही देऊ. या ठिकाणी महेशांना त्या ठिकाणी त्यांची उमेदवारी का आम्ही दिली नाहीये, त्यांची उमेदवारी तुम्ही सगळ्यांनी दिलेली आहे. तुमचं प्रतिनिधी आमच्याकडे आलं, या बारामतीमध्ये जर या प्रस्थापितांचे बारा वाजवायचे असतील तर आपल्याला महेश अण्णा भागवत यांनाच आपल्याला उदरी द्यावे लागतील. आज महेश अण्णा भागवतांचे उदर आपण दिलेले आहे, त्यामुळे प्रस्थापितांचे बारा या निवडणुकीमध्ये वाजल्याशिवाय राहणार नाही.
मित्रांनो, ही निवडणूक अतिशय महत्त्वाच्या टप्प्यावर आता येऊन पोहोचलेली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाची ही निवडणूक या देशामध्ये गाजणाऱ्या ज्या काही दहा निवड दहा मतदारसंघ आहेत त्याच्यापैकी ही निवडणूक होणार आहे. मित्रांनो, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी करण्याची जी काही तीन प्रमुख कारणं होती ती मी आपल्यासमोर या ठिकाणी सर्वप्रथम सांगतो. या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या पस्तीस वर्षापासून एका प्रस्थापित कुटुंबाचं वर्चस्व आपण त्या ठिकाणी निर्माण केलं होतं, कारण ते आपणच निर्माण केलं होतं. परंतु गेल्या दोन तीन महिन्यामध्ये आपण ऐकतोय की या बारामती लोकसभा मतदारसंघाचे जे खासदार आहेत त्यांच्या विरोधामध्ये त्यांच्याच कुटुंबातून आता एक उमेदवार त्या ठिकाणी उभा केलेला आहे. आणि आता असं आम्हाला ऐका ऐकायला मिळतंय की गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये या बारामती तालुक्याचा जो विकास झाला नाही त्याला संपूर्णपणे आत्ताचे तत्कालीन खासदार जबाबदार आहेत आणि हे सांगण्याचं काम त्यांचे प्रचार प्रमुख करतायत. हे या बारामती तालुका बारामती मतदारसंघाचं दुर्दैव आहे. आणि त्याच्यामुळं एक कार्यकर्ता म्हणून या प्रस्थापित घराणेशाहीला विरोध करण्यासाठी एक कार्यकर्ता म्हणून या निवडणुकीला मी सामोरं जातोय. बारामती तालुक्याचे, बारामती लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न आज जिथल्या तिथंच आहेत. गेल्या पन्नास वर्षापासून या महाराष्ट्राचं, देशाचं नेतृत्व करण्याची संधी आपण बारामती लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून या मंडळींना दिली. देत असताना आपली ही किमान अपेक्षा होती की आपला पाण्याचा प्रश्न सुटेल, आपल्या तरुणाच्या रोजगाराचा प्रश्न सुटेल, आपल्या नागरीकरणाच्या समस्या सुटतील, आपले रेल्वेचे प्रश्न त्या ठिकाणी बाजूला पडतील, या ठिकाणी झोपडपट्टीसारखे गोरगरिबांचे विषय असतील ते या ठिकाणी संपतील. परंतु प्रश्न संपण्याऐवजी प्रश्न वाढतच चाललेले आहेत. मी गेल्या दीड दोन महिन्यापासून जवळजवळ तीनशे साडेतीनशे गावांचा दौरा या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी मी करत आहे आणि त्या उमेदवारीसाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद मिळावेत म्हणून मी प्रार्थना करण्यासाठी, विनंती करण्यासाठी, चर्चा करण्यासाठी फिरत होतो. मित्रांनो, अतिशय दुर्दैवानं सांगावंसं वाटतं, आज आपण ज्या कार्यक्रमस्थळी बसलेलो आहोत याच्या उजव्या बाजूला जर आपण गेलो तर बारामतीच्या सर्व लोकसभा मतदारसंघामधला दुष्काळी पट्टा म्हणून ज्याला गणलं जातं तो दुष्काळी पट्टा आज पाण्या पाण्यानं तडफडतोय.
गुरंढोरं असतील, पिकं असतील, माणसं असतील, ही हैराण परेशान झालेली आहेत. त्यामुळे या बारामती लोकसभा मतदारसंघाचा सगळ्यात मोठा प्रश्न जो पाण्याचा प्रश्न आहे, गेल्या दोन हजार दोन सालापासून या दौंड तालुक्यामध्ये असेल किंवा खडकवासला आणि निराडावा कॅनॉल असेल, या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पर्यायांचा शोध घेऊन आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. मुळशीचं पाणी या दौंड तालुक्याला दे-, देण्यासाठीची भूमिका दोन हजार सात साली याच कार्यालयामध्ये आपण मोर्चा घेऊन आलो होतो आणि त्याची सभा या कार्यालयामध्ये झाली होती आणि त्यावेळेस मुळशीचं पाणी हे खडकवासल्याच्या कॅनॉलमधून आपल्याला येऊ शकतं. नुसतं कॅनॉललाच नाही मित्रांनो, आज उजनी धरण कोरडं पडलंय आणि त्या ठिकाणी मुळशी प्रकल्पामध्ये जे चाळीस टी एम सी पाणी वीज बनवण्यासाठी राखीव आहे त्यातनं ते उपलब्ध आपल्याला करून द्यावं म्हणून आपण वेळोवेळी मागण्या करत आहोत, परंतु त्याला या मंडळींनी साथ दिली नाही. मित्रांनो, गेल्या पंधरा वर्षापासून आपण ऐकतोय मुळशीचं पाणी आज येईल, मुळशीचं पाणी उद्या येईल, परंतु मुळशीचं पाणी काय आलं नाही आणि आपल्याला ही मंडळी रोज काहीतरी नवं पाणी पाजत राहिली. या मंडळींना धडा शिकवण्याची ही निवडणूक आहे. दोन प्रकारे आपण पाण्यावर काम केलेलं आहे. आपण माझं फेसबुक उघडून बघा, गेल्या सात आठ वर्षापासून आपण एका पर्यायाचा त्या ठिकाणी शोध घेतोय. आज टेनला पाणी द्यायचं असेल यादव साहेब, आपल्याला इंदापूरला जर पाणी द्यायचं असेल तर एक हजार क्युसेक्सनी जर खडकवासला सोडला तर फक्त ऐंशी क्युसेक्सनी पाणी हे इंदापूरला त्या ठिकाणी पोहोचतं. गेला दीड महिना पुढं पाणी गेल्याशिवाय दौंड तालुक्याला पाणी मिळत नाही. माझं या ठिकाणी बेटवाडी म्हणून गाव आहे, आज त्या ठिकाणी टँकर सुरू करायची परिस्थिती निर्माण झालेली आहे. दौंड शहर असेल, दौंड शहराचा उपनगराचा भाग असेल, सगळे बोर तिथं कोरडे पडलेले आहेत आणि त्या बोरला पाणी नाही म्हणून टँकर सुरू करायची परिस्थिती या दौंड तालुक्यामध्ये निर्माण झाली. म्हणजे एका बाजूने नद्या वाहते, एका बाजूने कॅनल वाहतो आणि मधल्या भागाला त्या ठिकाणी टँकर पुरवावा लागतो. हे जर नियोजन गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये नीट निटक्यापणाने केलं असतं तर ही वेळ माझ्या शेतकऱ्यावर आणि गोरगरीब जनतेवर त्या ठिकाणी आली नसती, परंतु हे झालं नाही. हे न करण्याचं कारण काय आहे याचा शोध घेतला. त्यावेळेस बारामती तालुक्यातल्या शेहेचाळीस गावांना भेट दिली, त्यावेळेस ती लोक सांगत होते की आम्हाला गेली पंधरा वर्षे नुसता आश्वासनाचा पाऊस पडतोय. गेल्या वर्षभरामध्ये जलजीवनच्या माध्यमातून अण्णा साडेचार हजार कोटी रुपये नुसत्या पाण्याच्या टाक्या आणि कोरडे पाईप त्या ठिकाणी पसरवण्यामध्ये या शासनानं घालवले. टाक्या उभारल्या, पाईपलाईन लावली, अहो पण पाणी येणार कुठून? या पाण्याची कुठलीही सोय न करण्याचा पाप या सरकारनं आणि प्रस्थापितांनी केलं, त्यांना विरोध करण्याची ही निवडणूक आहे आणि म्हणून ही निवडणूक आपण त्या ठिकाणी लढतोय. या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दुसरा प्रश्न हा रेल्वेचा आहे. रेल्वेच्या बाबतीमध्ये दौंड शहरातून जाणाऱ्या रेल्वे या पुणे शहरापर्यंत ज्या लोकसने आपण जातो, ज्या शटलने आपण जातो, तुम्हाला हडपसरला त्या ठिकाणी उतरावं लागतं आणि हडपसरमधून पुढं आपल्याला जावं लागतं. म्हणजे रेल्वेचा साधा हा प्रश्न सुटला नाही. रेल्वे स्थानकावर गाड्या थांबण्याचा, केडगाव सारखं गाव आहे, आज चाळीस हजाराची लोकसंख्या बोरीपारधी आणि केडगाव मिळून त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी महत्वाच्या गाड्या पण थांबत नाही. म्हणजे दिवसातून तीन गाड्या फक्त इथं थांबतात. मग हे खासदाराचं काम नाही तर आणखी कुणाचं काम आहे? संसद रत्न झाल्या, संसद रत्न झाल्या, अहो ते संसद रत्न झाल्यापेक्षा ही चौदा रत्न आम्हाला दिवस दिवस बघावी लागतात. पाण्याचा प्रश्न बघावा लागतो, रेल्वेचा प्रश्न बघावा लागतो. यासाठी आम्ही जायचं कुणाच्या दारात, यासाठी आम्ही मागण्या करायच्या तरी कुणाकडं? आज काल तुमचं फाटलं, नणंद भाऊजाईचं भांडण चव्हाट्यावर आलं आणि म्हणून तुम्ही आज म्हणायला लागलेले आहेत की पंधरा वर्षामध्ये आमच्या पसंतीचा खासदार नव्हता, आता माझ्या पसंतीचा खासदार द्या आणि मग मी प्रश्न सोडवतो. ही कुठली भूमिका आहे, ही कुठली लोकशाहीची व्याख्या आहे? ही न समजण्या इतकं आम्ही दूधखोळे नाही आहोत. कारण तुम्हाला फक्त सत्ता ही घरामध्ये ठेवायची, सत्ता ही फक्त स्वतःसाठी वापरायची. तुमच्या घरामध्ये दोन खासदार, दोन आमदार आणि आता तिसऱ्या खासदाराची भर तुम्ही त्याच्यामध्ये घालताय. कशासाठी? का विकेंद्रीकरण होत नाही? साठ सत्तर पासष्ट टक्के समाज हा त्या ठिकाणी सत्तेपासून वंचित आहे, विकासापासून वंचित आहे. गेल्या वर्षभरामध्ये जे नको त्या पद्धतीने सामाजिक दुही पसरवण्याचं काम झालं, कुणी केलं, याचा उद्गाता कोण आहे, हे कुठून सुरू झालं, याचा शोध घेतल्यानंतर हीच प्रस्थापित मंडळी त्याच्यामध्ये खत पाणी घालतायत. हे चित्र या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं आणि त्याला विरोध करण्यासाठी ही उद्याची निवडणूक आहे. आणि त्याच्यासाठी मी माझी उमेदवारी सन्माननीय अण्णांना सांगितलं की मला मी इच्छुक आहे आणि मला याच्यामध्ये उमेदवारी द्या. मला आपल्याला विनंती करायची की चार दिवस जातील, परंतु प्रश्न जर तुमचे तसेच राहणार असतील तर त्याला उत्तर फक्त मतपेटीत देऊ शकते, तुमचं मत देऊ शकतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकारच तुम्हाला ते फक्त देऊ शकतो. कारण संविधानानं जी चौकट आपल्याला दिलेली आहे, संविधानानं जे अधिकार दिलेले आहेत ते राबवण्याची ही वेळ आहे. मी आपला फार वेळ घेणार नाही. या ठिकाणी अण्णा आणि जी बी मुंडे साहेब बोलणार आहेत. आपल्या सर्वांना विनंती करतो की उद्याच्या लोकसभेमध्ये तुम्ही जर मला पाठवलं तर निश्चित तुम्हाला सांगतो आणि विश्वासानं सांगतो की तुमच्या तीन प्रश्नांवर मी त्या ठिकाणी काम करीन आणि त्याची शपथ मी या ठिकाणी घेतो. तुमच्या शेतीला चोवीस तास विदाऊट इलेक्ट्रिसिटी खडकवासल्याचं पाणी देईन, ही पहिली घोषणा. दुसरी घोषणा, तुम्ही जे शेतमाल पिकवणार आहात, शेतमाल लावण्यापूर्वीच तुम्हाला अंदाज येईल की माझ्या पिकाला तिथं किती भाव मिळेल, याच्यासाठीचा नियोजनाचा ढाचा मी त्या ठिकाणी तयार करून संसदेमध्ये मांडील. ही माझी दुसरी
घोषणा असेल. आणि त्यानंतर तिसरा भाग आपला बारामती लोकसभा मतदारसंघ हा उपनगराचा भाग म्हणून डेव्हलप होतोय. या ठिकाणी नागरिकांच्या सोयी चांगल्या पद्धतीने कशा निर्माण होईल याच्याकडे मी लक्ष देईन. या तीन मागण्यासाठी मी आपल्यासाठी काम करत राहीन, ही भूमिका या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी, जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अन्ना, हम तुम्हारे साथ हैं.
ही गडी वेगळाच आहे म्हणलं, म्हणजे काय करेल? पवारांच्या राजकारणाला उखडून टाकायची ताकद महेशांना भागवतांमध्ये आहे. फेविकॉल का जोड़ अगर तोड़ना है तो यही तोड़ेगा, यही तोड़ सकता है. My dear members, तोडायचं का नाही? फाके पाहुणे तोडायचं का नाही? नाना तोडायचं का नाही? अण्णासाहेब, किसन मामा, तोडायचं का नाही? अण्णा हा तुटणार. आणि म्हणून माझ्या धनगर भावांनो, प्रियदर्शनी ताई उभं राहायचं म्हणते, वाघमारे ताई उभं राहायचं म्हणते, धायगुडे ताई उभं राहायचं म्हणते. माझ्या तिन्ही ताईंना, लक्ष्मीला, सरस्वतीला, त्यांना माझा दंडवत प्रणाम आहे. एवढ्या वेळेस पवारांना घरी बसू द्या, तुम्हाला आमदार करू. पण जर का संत सावता महाराजांचे गळ्यात टाळ घेतलेले गडी आणि कपाळी भंडारा आणि मेंढराची काठी घेतलेले धनगरी गडी एकदा का सुंबरानं मांडलं, कार्यक्रम होणार. आणि म्हणून तुमची मतदार संख्या नऊ लाख, तुम्हाला विजयी होण्यासाठी मतं पाहिजेत साडेचार लाख. आपल्यातलं निम्म गडी जरी मधीच गराटलं तरी बिघडत नाही. बाहेरच्यांच्या मताची गरज पडणार नाही. पण मी तुम्हाला सांगतो, महेश अण्णा भागवत एक लाख मतांनी खासदार होणार. मी माळकरी गडी आहे, गळ्यात तुळशीची माळ आहे भागवत पाहुणं, मी कधी खोटं बोलत नाही. आणि म्हणून आणि म्हणून तुम्हाला सांगतो, या वेळेसची लढाई अत्यंत सोपी आहे. एकवीस लाख मतदारांपैकी तुमच्यावरती प्रेम करणारे पंधरा लाख आहेत.
पण मला तुम्हाला सांगायचंय, बाळासाहेब गायकवाड, धनगराची मेंढर जर का डोंगरावरती चरायला गेली सचिन दादा, दिवसभर कुणाचा बी कुणाच्या खांदात चरतोय. आवाज क्लिअर येतोय ना? धनगराची मेंढर दिवसभर चरताना अण्णा कुणाचा बी कुणाच्या खांदात चरतोय, पण संध्याकाळी आलं आपलं आपलं वाडगं आलं की गराकिनी वळतोय ना आपल्या आपल्या वाडग्यात जातोय.
त्यामुळे धनगराच्या, माळ्याच्या, साळ्याच्या, कोळ्याच्या, लव्हाराच्या, सुताराच्या सगळ्या मेंढरांनी कुठं बी चरा, कुठल्या बी डोंगराव, कुठल्या बी कुरणात,
पण मतदानाच्या दिवशी
आपल्याच वाडग्यात.
अरे वेळच पाहिजे होता रे राजांना.